समुद्रामध्ये अडकलेली बोट 10 लोकांना पण बाहेर निघत नव्हती, पण नगरच्या विशालने फक्त एका हाताने ओढून तिला बाहेर काढली. तर नमस्कार मंडळी, मी Nagarcha Vishal, सध्या बनलोय गोव्याचा विशाल. आज गोव्यामध्ये असलेल्या इव्हेंटचा आपला शेवटचा दिवस आहे, त्यामुळे पहिल्यांदा ब्रेकफास्ट करून घेतला आणि ज्यूस पिऊन आम्ही पोहोचलो इव्हेंटमध्ये. आज छत्तीसगडचे उपमुख्यमंत्री विजय शर्मा या कार्यक्रमासाठी आले होते. त्यांनी छत्तीसगडला नक्षलवाद्यांपासून कसं मुक्त केलं हे सांगितलं. त्यांच्यासोबत एक फोटो घेऊन राज्यसभेचे माजी सदस्य विनय सहस्रबुद्धे यांनी आपल्याला एक छोटंसं गिफ्ट दिलं आणि हा कार्यक्रम आज फायनली संपला. त्यानंतर हॉटेल रूमवरती जाऊन कॉफी प्यावं म्हटलं, पण कॉफी तर नाही, पण चहा तयार झाला. पण त्यातून फक्त चहापत्तीचाच फ्लेवर येत होता. आणखी शुगर टाकल्यावरती हे केमिस्ट्री लॅबमधल्या एका केमिकल सारखं दिसायला लागलं. त्यानंतर छत्री घेऊन थोडा गोवा एक्सप्लोर करायला निघालो, पण एवढा पाऊस होता की परत हॉटेलला यावं लागलं. दुसऱ्या दिवशी उठल्यावरती रूममधले को गेस्ट रिटर्न दिल्लीला निघाले होते. त्यानंतर मी सुद्धा फटाफट सगळं आवरलं, कारण आजच आपल्याला चेकआउट करायचं होतं. आमची पुण्याची रिटर्न फ्लाईट उद्या होती, त्यामुळे आज थोडंसं गोवा एक्सप्लोर करायचं ठरवलं. कॅब येऊपर्यंत थोडंसं चेस खेळण्याचं नाटक केलं. त्यानंतर सगळं सामान कॅबमध्ये ठेवून आम्ही काही क्रिएटर्स निघालो गोवा एक्सप्लोर करायला. पण एवढा पाऊस सुरू होता की बाहेर निघताच आलं नसतं, त्यामुळे आम्ही एका रिसॉर्टवरती पोहोचलो. भाई, रूममध्ये जाऊपर्यंत आम्ही सगळे भिजलेलो होतो. त्यानंतर फ्रेश होऊन पोटातली भूक शांत करण्यासाठी एका ठिकाणी गेलो आणि हे मासे पाहिल्यावरती तर ती भूक आणखीनच वाढली, पण त्यांच्या किमती पाहिल्यावरती भूक परत कमी झाली.
तुम्ही नुसते सुकट बोंबीलवाले, जावा जावा, चला, आले पापलेट घ्यायला मोठे.
गोव्यात दारू खूप स्वस्त मिळत असली तरी आम्ही सगळे कोल्ड ड्रिंक पिणारे होतो. त्यानंतर थोडं खाऊन समोरच असलेल्या अंजुना बीचवरती गेलो. भाई, कुत्रे बीचवरती मजा करतायत आणि अजून पण तुमचा गोव्याचा प्लॅन बनेणार आहो. ते जाऊ द्या, 200 रुपये घेऊन तुम्हाला समुद्रात मासे पकडायला नेतो असं बोलून या लोकांना आतमध्ये 50 फूट नेऊन सोडलं. एवढ्या जवळ यांना मासे काही तर खेकडे पण सापडायचे नाहीत. त्या त्या भावाचं तर काहीतरी वेगळं चाललं होतं आणि या काकांनी तर पार हद्दच पार केली होती. अहो, थोडं तरी पुढे जा.
मैं बैठा हूँ किस्मत के भरोसे, किस्मत में होगा तो खुद चल के आएगा.
काही लोक समुद्रातून त्यांची बोट बाहेर काढत होते, पण त्यांना ती थोडी पण हलत नव्हती. त्यानंतर बाहुबलीसारखं जाऊन दावं उचललं आणि त्यांना ती बोट पाण्याच्या बाहेर काढून दिली. नगरच्या माणसामध्ये थोडी ताकद असते वय.
मोठा राकेश एका हिरीतलं पाणी पाकच हलवत होता.
त्यानंतर रात्री मित्राचा वाढदिवस सेलिब्रेट केला. आता उद्या मी पुण्याला रिटर्न कसा आलो हे पाहण्यासाठी आपल्या पेजला नक्की फॉलो करा.